नमस्कार, मी प्रणव घोडे. मी एक स्वलिखित कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे शेतकऱ्याची व्यथा. संवेदनशील हृदयांनी ऐकावी शेतकऱ्याची कथा. तळमळीचा आकांत त्याचा समजून घ्यावी व्यथा. मातीत राबून आम्हाला देतोय सोन्याचा घास, मातीत राबून आम्हाला देतोय सोन्याचा घास. बारा महिने गरिबी त्याला तेरा काळ त्रास. आत्तापर्यंत सोसलंय त्यानं, आत्तापर्यंत सोसलंय त्यानं, अजून कुठवर सोसायचं? कधी घ्यायची झेप त्यानं, का मातीतच रुतून बसायचं? कधी मिळायचं सुख त्याचं, दुःख कधी सरायचं? कधी मिळायचं सुख त्याचं, दुःख कधी सरायचं? केविलवाना प्रयत्न त्याचा, पोट जगाचं भरायचं. तन मन धन दौलत मातीमध्ये पेरायचं, तन मन धन दौलत मातीमध्ये पेरायचं. कुणी ऐकायचं गाराणं त्याचं, दुःख कुणी हेरायचं. पेरणीनंतर आकाशाकडं लावून बसायची नजर, पेरणीनंतर आकाशाकडं लावून बसायची नजर. कान लावायचे ढगांकडं, कधी होईल गजर. पावसाचेही नखरे हजार पडला तर ठीक, पावसाचेही नखरे हजार पडला तर ठीक, नाहीतर डोळ्यासमोर जळताना पाहायचं शिवारातलं पीक. काळ सरत जातो, काळ सरत जातो, त्याचं सरत नाहीत कष्ट, सरत नाहीत त्याच्यावरचं संकट हे दृष्ट. चोवीस तास काम त्याला, चोवीस तास काम त्याला, उत्सव असो वा सण, थकून जातं शरीर त्याचं पण थकत नाही मन. बघता बघता वाढत जातं डोक्यावरचं कर्ज, बघता बघता वाढत जातं डोक्यावरचं कर्ज. फेटाळू लागतात बँकाही कर्जमाफीचे अर्ज. जीव घेण्या या युद्धामधून घ्यावी वाटते माघार, जीव घेण्या या युद्धामधून घ्यावी वाटते माघार. जिंकणं नशिबातच नाही, पत्करावी वाटते हार. थांबत नाही तरीही सावकाराचं छळणं, थांबत नाही तरीही सावकाराचं छळणं. लढण्यापेक्षा सोपं वाटतं मैदान सोडून पळणं. सोडून जावं वाटतं जग, सोडून जावं वाटतं जग, नको वाटतो त्रास. सोडून जावं वाटतं जग, नको वाटतो त्रास. सुखी होतील मुलं जर लावला गळ्याभोवती फास. निघून जातो पोशिंदा, निघून जातो पोशिंदा सर्व नाती तोडून, निघून जातो पोशिंदा सर्व नाती तोडून. विखुरलं जातं रान हिरवं, संसारही पडतो मोडून. शेतकऱ्याच्या भविष्याचं स्वप्न बघायला पाहिजे, शेतकऱ्याच्या भविष्याचं स्वप्न बघायला पाहिजे. जगवायचा असेल देश तर पोशिंदा जगायला पाहिजे, जगवायचा असेल देश तर पोशिंदा जगायला पाहिजे.